माझ्या नवऱ्याला मी आणि माझी मुलं नको आहेत, त्याला जबाबदारी नको आहे. त्याने स्पष्टपणे मला सांगितलं की बाबा मला बांधून ठेवते तू, त्याच्यामुळे मी तुझ्यासोबत राहू शकत नाही. हां, पण मुलांच्या शैक्षणिक कामात मी येणार आणि तुझ्यावर जर कोणतं संकट आलं तर मी येणार, बाकी मी काहीही करू शकत नाही.
त्यांना म्हणजे कसं फ्री लाईफ पाहिजे, कोणाची रोकटोक पाहिजे नाही, घराची जबाबदारी पाहिजे नाही, मुलांची जबाबदारी पाहिजे नाही, बायकोची कटकट पाहिजे नाही. जेव्हा वाटलं तेव्हा ते बाहेर फिरणार, जेव्हा वाटलं ते घरी येणार, जेव्हा वाटलं ते काम करणार आणि जेव्हा वाटलं ते करणार पण नाही. बरोबर. आता एवढे दिवस ते तिथं आहे, मी त्यांना विचारलं की तुमचं काम काय सुरू आहे आणि तुमचे काही पैसे जमा आहेत का हे ते, तर त्यांच्याजवळ एक रुपयाही पण नव्हता. Hello friends, good morning, welcome back to my channel Mohini Hajare. आज ना मी सकाळीच उठली 6 वाजता. मला असं वाटलं की आज स्वराजची शाळा सकाळची, नंतर मला कळलं की आज सॅटर्डे आहे आणि आजची शाळा तर दुपारची आहे माझ्या दादाची. तर माझं पिल्लू करत आहे इथं ब्रश, हो ना मा, ब्रश करत आहे. आता आम्ही पहिले ब्रश करतो आणि मग चहा घेतो. Good morning. चल ब्रश करू आपण. आज सॅटर्डे आहे, स्वराजचे पेपर स्टार्ट चालू झालेला आहे, तर त्याच्यामुळं रात्री त्याचा थोडासा अभ्यास घेतलेला आहे. आणि आता सगळ्यात अगोदर चहा करते आणि तुम्हाला काही बातमी सांगते. ओके, तर कंटिन्यू बनून राहा. सगळ्यात अगोदर ब्रश करूया.
साहेब जात आहेत शाळेत, हाय का रे? शाळेत चालला ना? पेपर चांगला सोडव हा, बेस्ट ऑफ लक.
हां, चला तर स्वराजला आता सगळ्यात अगोदर शाळेत सोडून देते. सर्व गराडा आवरायचा बाकी आहे अजून, पण सगळ्यात अगोदर स्वराजला शाळेत सोडून येते आणि नंतर मी माझे काम. पसारा पडलेला आहे, आता पटापट आवरून घ्यायचा आहे. भांडे पण पडलेली आहे, पार्सल आलेले आहे. कसं आहे, 2-3 दिवस मी घरी नव्हती ना, त्याच्यामुळं लय कामं येऊन पडलेली आहे बाबा. आता सगळ्यात अगोदर कामं करते.
तर सर्वांनी व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर स्वराज चा आवरून घेतलेला आहे आणि स्वराज शाळेत गेलेला आहे. तर मी आधी पण सांगितलेलं आहे की माझा नवरा बाकीच्या गोष्टीमध्ये व्यवस्थित आहे, तो मला कामात पण मदत करतो, जर कामाला गेला नाही तर घरच्या कामात मदत करतो. परंतु कसं आहे ना की त्या व्यक्तीला जबाबदाऱ्या नको आहे आणि त्याला घरात राहणं आवडत नाही. त्याला मनात येईल तेव्हा म्हणजे मित्रांसोबत फिरायला आवडतं, रोज त्याला आपण म्हणतो ना ड्रिंक करणे, नॉनव्हेज वगैरे खाणे हे त्याला पाहिजे. आणि माझ्यासोबत असताना ह्या गोष्टीला बंधनं असतात. मी काय कोणतीही बायको असू द्या, ती रोज नवऱ्याला ड्रिंक करूच देणार नाही, ती रोज नवऱ्याला नॉनव्हेज खाऊच देणार नाही. आणि माझी काही हे आहे की मला नॉनव्हेज वगैरे ड्रिंक करणे, हां हप्त्यातून एखाद्या वेळेस मी पण मान्य करते, परंतु नेहमी नेहमी नॉनव्हेज खाणे, ड्रिंक करणे, मनात आलं तेव्हा सुसाट वाऱ्यासारखं मित्रांना वेळ देणे किंवा मित्रांसोबत बाहेर जाणे, हे मला गोष्टी आवडत नाही. आणि त्यांनीसुद्धा हेच सांगितलं की ह्या गोष्टीवर मला तू पाबंदी लावते, निर्बंध लादते, त्याच्यामुळं मी आता इकडेच राहणार आहे आणि तू मुलांसोबत व्यवस्थित तिथं राहा आणि तिथंसुद्धा असताना मी तुला सपोर्ट करणार आहे, तुला कोणतीही अडचण आली तू मला एक आवाज दे. परंतु तो व्यक्ती हे मान्य करायला तयार नाही की खरंच मी तुझ्या आईला शिवीगाळ करायला नको होतं. ठीक आहे, तर त्याच्यामुळं कसं आहे, जसं चालत आहे तसं मी चालू देणार आहे. तर हे ते प्रोडक्ट आहे ज्याचा मला रिव्ह्यू व्हिडिओ बनवायचा आहे आणि ड्रेससुद्धा आलेला आहे.
कुठं गावाला गेली ना तर माझ्या मागं एवढं कामाचं वर्दळ पडतं. त्याच्यात स्वराजचं पण शाळेचं आज नुकसान झालेलं आहे की म्हणजे त्याचा आज पेपर होता आणि तो माझ्यासोबत गावाला होता, तर त्याच्यामुळं आणि मला कसं मुलांना सोडून गावाला करमत नाही, म्हणजे माझं डोकंच लागत नाही, कारण तो आईच्याने मग जेवण वगैरे करत नाही, त्याच्यामुळं मला त्याला घेऊनच फिरावं लागतं. तर रात्री तरी मी 2 तास त्याचा अभ्यास घेतला. आता बघू काय लिहितो काय नाही, पण त्याला मी नेमकं शाळेत का बरं टाकलेलं आहे की त्याला सवय लागावी म्हणून. ठीक आहे, तर चला आता पटापट आवरते, भांडे घासते, तो मम्मा आजचा व्हिडिओ पण द्यायचा आहे.
आणि 2 दिवस तो व्यक्तीसोबत असताना त्या व्यक्तीने हे नाही विचारलं की खरंच माझ्यासाठी तू एवढा मोठा व्यवसाय लावून दिला, माझ्यासाठी तू एवढा खर्च केला. म्हणजे त्या व्यक्तीच्या बोलण्यावरून मला कुठंच हे आढळलं नाही की त्या व्यक्तीला काळजी आहे की हिचं सोनं गहाण आहे, हिच्या अंगावर आपण कर्ज केलेलं आहे. आणि राहिला त्या व्यक्तीला सोबत नेण्याचा प्रश्न, तर ही स्वराची इच्छा होती म्हणून मी सोबत घेऊन गेली होती. आणि मला माहिती आहे माझे व्हिडिओ भरपूर लोकं बघतात आणि उद्या त्या व्यक्तीसोबत मी कुठं दिसली असती, लोकांनी हेच अफवा उडवली असती की बघा इथं नवऱ्याला शिवीगाळ करते, म्हणते मी नवऱ्यासोबत राहत नाही आणि इकडं मस्तपैकी फिरत आहे. त्याच्यामुळे लोकांनी आपलं सांगितल्यापेक्षा मला असं वाटते आपण जिथं आहे ते आपल्या फॉलोअर्ससोबत जे मला बघतात ना त्यांच्यासोबत शेअर करणे मला आवश्यक वाटते, म्हणून मी ते शेअर केलेले आहे. बाकी त्या व्यक्तीला मला आता काहीच बोलायचं नाही, जसं तो करणार तसं राहणार. आणि मी त्यांना हे पण सांगितलं की तुम्हाला असं वाटत असेल माझी बायको, माझी मुलं, माझी मुलगी सोबत राहिली पाहिजे, तर तुम्ही तिकडल्या घराचं काम करा मस्तपैकी. आता तुम्ही एकटेच आहे, तुम्हाला कोणाला पैसे द्यावं लागत नाही, मुलांची जबाबदारी नाही, त्याच्यामुळे तुम्ही मस्तपैकी पैसे कमवा, घराचं काम करा, लादी बसवा, खिडकी दरवाजे बसवा. हे मी चूक केली काय ते नक्कीच सांगा. तर घरातलं सगळं आवरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आवरल्यानंतर स्वराजला शाळेतून घेऊन आली, पूजा वगैरे केलेली आहे, कपडे वॉश करून घेतलेले आहे आणि आता आम्ही करणार आहे जेवण. आता कसं आईने स्वयंपाक वगैरे केलेला आहे, तर आम्ही जात आहे वर कुठं, तर आम्ही आता वरच जेवण करणार आहे, कारण ऊन म्हणजे थंडी एवढी आहे ना की जेवतानासुद्धा थंडी वाजते, त्याच्यामुळं आता आम्ही टेरेसवर जाऊनच ना जेवण करत असतो. तर आईने स्वयंपाक वगैरे केलेला आहे, तर आता आम्ही मस्तपैकी जेवण करणार आहे. तर तुम्ही पण या. आणि आई असल्यामुळे ना मला भरपूर असा आईचा फायदा होतो, म्हणजे काय की मी वरचे कामं करेपर्यंत आई स्वयंपाक वगैरे करून रेडी ठेवते. तर आज मस्तपैकी ठेचा केलेला आहे, डाळ पालक फिक्कं स्वराजसाठी ठेवलेला आहे आणि डाळ पालक आणि काय म्हणतो आपण भाजी आणि भात मस्तपैकी उन्हात आम्ही जेवण केलं, स्वराजनेसुद्धा जेवण केलं. आणि स्वराजचं जेवण झाल्या झाल्या मी त्याला आता झोपू लावलेलं आहे, कारण या प्रोडक्टचा मला रिव्ह्यू व्हिडिओ करायचा होता. आणि माझं कसं आहे, मला हे प्रमोशनचे व्हिडिओ शूट करावं लागतात, त्याच्यामुळे वेळेवर माझा ब्लॉग येत नाही. त्याच्यामुळे त्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलची आयकॉन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येणार. तर आता इथं स्वराज झोपलेला आहे आणि मी करतो माझी प्रमोशनची कामं.
तर जेवण वगैरे माझं आटोपलेलं आहे आणि आता हा व्हिडिओ एडिट करून मी पोस्ट करणार आहे, ठीक आहे. तर स्वराज बघा झोपलेला आहे, कारण 4:30ला त्याला कोचिंगला म्हणजे ट्युशनला पाठवत असते मी. तर बघा कसा झोपलेला आहे, खेळणी वगैरे घेऊन असा झोपतो. आणि त्याच्यानंतर हे जे आहे तर याचे रिव्ह्यू व्हिडिओ बनवायचे आहेत मला, कारण 2 दिवस गावाला गेली होती त्याच्यामुळं ते पेंडिंग आहे. देवपूजा पण झालेली आहे आणि आता कामं करता करता 2 वाजलेले आहेत. तर आता हे याचे रिव्ह्यू व्हिडिओ वगैरे तयार करावं लागते. हे जे प्रोडक्ट आहे तर हे म्हणजे आपली खिडकी असते ना, ते साफ वगैरे करू शकतो. तर माझा नवरा जेव्हा मला 2 दिवस आता माझ्यासोबत होता, बरोबर, तर माझ्या नवऱ्याने जे काही मला सांगितलेलं आहे ते बरोबर आहे. आणि तुम्ही भरपूर लोकं म्हणतात ताई तुझ्या नवऱ्याला सोबत ठेव, आणि काही जणांचं असं म्हणणं आहे की ताई तो तुला संकटात सोडून जातो, तुझ्या अंगावर कर्ज करून पडतो, त्याला तू माफ करू नको. दोन्ही तुमचे जे प्रश्न आहे ना ते बरोबर आहे, कोणाचा चुकीचा प्रश्न नाही आहे. जे आहे त्यांना दिसत आहे की मी सर्व एकटी करते, त्याच्यामुळं ही का त्याला माफ करते, बरोबर. तर मला त्यांना सांगायचं आहे की मी करते ते माझं कर्तव्य आहे आणि तो करत नाही हे त्याचं काम आहे. तो करत नाही तर त्याला मी काहीच करू शकत नाही. आजपर्यंत मी त्याला एवढं समजावलं, परंतु कालसुद्धा 2 दिवस सोबत असताना त्या व्यक्तीने मला असं काहीच विचारलं नाही की तू आता कसं करशील, ती एवढा मोठा खर्च केलेला आहे शॉपसाठी, तर मग ते कसं करशील, त्या शॉपचं काय करणार आहेस, आणि त्याच्यानंतर तुझं सोनं कसं सुटून येणार, स्वराजची एक स्कूलची फी आहे, स्वराला जाण्या येण्याचा खर्च वगैरे असं, यापैकी त्याने म्हटलं काहीच विचारलं नाही. म्हणजे त्याच्याहूनच कळते की त्यांना जबाबदारीच नाही घ्यायची आहे मुळात. त्यांना म्हणजे कसं फ्री लाईफ पाहिजे, कोणाची रोकटोक पाहिजे नाही, घराची जबाबदारी पाहिजे नाही, मुलांची जबाबदारी पाहिजे नाही, बायकोची कटकट पाहिजे नाही. जेव्हा वाटलं तेव्हा ते बाहेर फिरणार, जेव्हा वाटलं ते घरी येणार, जेव्हा वाटलं ते काम करणार आणि जेव्हा वाटलं ते करणार पण नाही, बरोबर. आता एवढे दिवस ते तिथं आहे, मी त्यांना विचारलं की तुमचं काम काय सुरू आहे आणि तुमचे काही पैसे जमा आहेत का हे ते, तर त्यांच्याजवळ 1 रुपयाही पण नव्हता. जाण्या येण्याचा खर्च सर्व मलाच करावा लागला, ते सुद्धा मी केला, कारण मला माझ्या मुलीचा आनंद महत्त्वाचा होता, बरोबर. तर मी काही त्यांना म्हणजे म्हटलेलं नाही आहे आणि फोर्स पण केलेला नाही आहे तुम्ही माझ्यासोबत राहा म्हणून. आणि त्यांनी पण कोणत्याच गोष्टी थ्रू मला हे दिसून दिलं नाही की बाबा आपण सोबत राहूया किंवा हे करूया म्हणून. एवढं झाल्यावर पण मी त्यांना असं म्हटलं की बाबा कसं करणार आता तुम्ही, तुम्हाला असं वाटत नाही का आपण सोबत राहायचं? तर मी तर तयारच आहे म्हणते तुझ्यासोबत राहायला, मी कुठं नाही म्हटलं. परंतु जे माझ्या आईचा त्यांनी अपमान केला त्याच्यामुळं या घरात तरी त्यांना एंट्री नाही आहे.
तर मी त्यांना म्हटलं ठीक आहे ना, म्हटलं आता तुम्ही तिकडं एकटं आहे त्याच्यामुळे छान कमाई करा. ते जे तुम्ही ते म्हणत आहेत की वरचं घर मला भेटणार आहे, जे काही असेल तर म्हटलं तुमच्या भावासोबत बोला, त्या घराला प्लास्टर करून घ्या, खाली फरशी बसून घ्या आणि काय छपाई वगैरे करून घ्या, म्हटलं दरवाजे बसवा, खिडक्या बसवा. तर त्यांनी मला त्या गोष्टीवर काहीच रिप्लाय केला नाही, बरोबर. त्याच्यामुळं नंतर आम्ही अकोल्यात आलो. अकोल्यातून ते त्यांच्या गावी म्हणजे कारंजाला गेले आणि मी स्वराजला घेऊन घरी आली, बरोबर. तर असं आहे. परंतु त्यांनी मला एक मोलाचा सल्ला जो दिला तर त्याच्यात मला खूप छान वाटलं. ते मला बोलले की इथून पुढे कोणत्याही यूट्यूबच्या व्यक्तीसोबत नातं ठेवू नको. जर कोणाच्या नात्यात म्हणजे बोलत वगैरे असतील त्या लोकांचं पण कॉन्टॅक्ट तोडून दे, कारण हे लोकं कसं आधी तुझा फायदा घेतात, नंतर तुझ्यावरच पलटवार करतात. त्याच्यामुळे इथून पुढं तरी सावध आणि सतर्क राहा. आणि जेव्हाही तुझ्यावर संकट येणार, किंवा तुला कोणत्या पोलीस स्टेशनला बोलावून येणार, तेव्हा फक्त तू एक कॉल कर, मी तुझ्यासाठी नेहमी तत्पर राहणार आणि हजर राहणार. जरी मी घराची मुलांची जबाबदारी घेत नाही आहे तरी पण मी तिथं येणार. तर त्याच्यामुळं असं होतं, जे तुमचे प्रश्नाचे उत्तर होते ते मी इथं देत आहे. ठीक आहे. तर आता मी करते माझे प्रमोशनचे काम वगैरे, व्हिडिओ वगैरे करते, कारण तुमचे भरपूर जणांचे प्रश्न होते, दाजी कुठं आहेत, दाजी कुठं आहेत. तर दाजी गेले भूर त्यांच्या कामाला आणि ते बहुतेक कोणत्या तरी ॲम्ब्युलन्सवर लागणार आहे आता, म्हणजे तिथले आमदार जे निवडून आले तर ते काय ॲम्ब्युलन्स वगैरे बोलावणार आहे त्यांच्या नावाने आणि ते लोकांच्या जनसेवेसाठी ठेवणार आहे. तर हे म्हणत होते की मला त्या ॲम्ब्युलन्सवर जॉब लागणार आहे 10 ते 15 हजाराचा, तर तेव्हा आम्ही घराचं काम चालू करणार आहे. म्हटलं ठीक आहे, आम्हीसुद्धा त्या दिवसाची आतुरतेने वाट बघू की तुम्ही त्या घराचं काम केलं आणि आम्हाला घ्यायला आले. सो असो, तर असा होता आजचा व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि इथून पुढं माझ्याविषयीच माझे व्हिडिओ येणार आहे, माझ्या मुलाविषयी, माझ्या नवऱ्याविषयी. बाकी इतर कोणाचंही माझ्या कमेंट बॉक्समध्ये नाव घेऊ नका, मला त्या लोकांचं काही सांगू नका, कारण जो व्यक्ती कायदेशीर प्रक्रियेने चालतो त्याला या लोकांना उत्तर देण्याची गरज नाही, त्यांना कायदा उत्तर देणार, बरोबर. सो असो, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि नाही आवडल्यास डिसलाईक करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.